सांगितलं, उद्योग आणि व्यवसायाच्या माध्यमातून तू स्वतःच्या पायावर सक्षम हो आणि जी लोक सक्षम आहेत त्यांनी आपल्या चळवळीमध्ये आलं पाहिजे, काम केलं पाहिजे. पण या आत्ता विद्यमान परिस्थितीमध्ये सगळं उलट आहे. अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील प्रांतांना, मावळांना हा संदेश दिलाय, अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला. आणि तेच छत्रपती शिवाजी महाराज आज जर आले, इमॅजिन, कल्पना करू शकता आपण, तेच छत्रपती शिवाजी महाराज जर आज परत आले तर ते छत्रपती शिवाजी महाराज म्हणतील, अह, काय म्हणतील? अह कॅनडा तहत ऑस्ट्रेलिया, अह कॅनडा तहत ऑस्ट्रेलिया, अवघा मुलूक आपला. आणि मला असं वाटतंय त्या छत्रपती महाराजांच्या विचारानं, बाबासाहेबांच्या विचारानं आपल्या समाजातली अनेक माणसं विदेशामध्ये नोकरी करतायत. ही महापुरुषांची पुण्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्र हो, मिलिंद विद्यापीठ जे मिलिंद विद्यालय बाबासाहेबांनी स्थापन केलं. मिलिंद विद्यालय, आता मिलिंद नावाच्या मागं काहीतरी इतिहास आहे बरं. मिलिंद नाव, मिलिंद बाबासाहेबांनी त्या विद्यालयाला मिलिंद का नाव दिलं? मिलिंद नावाचा हा ग्रीक राजा, ग्रीक राजा आणि तो अत्यंत विद्वान पंडित, म्हणजे तो ज्ञानग्रही होता. म्हणजे त्याला नेहमीच ज्ञानी लोक जमा करणं, त्यांच्याजवळ चर्चा करणं आणि आपलं ज्ञान गुणग्राहकता वाढवणं, आपल्या ज्ञानामध्ये भर घालणं. आणि तो इतका हुशार, इतका हुशार, इतका हुशार की बाबासाहेबांनी त्याच्याबाबत मिलिंद प्रश्न नावाचं पुस्तक लिहिलंय, बरोबर ना? हा, मिलिंद प्रश्न बाबासाहेबांनी लिहिलंय. ते मिलिंद प्रश्न नावाचं पुस्तक तयार झालं त्याच्यामुळे कारण आहे मिलिंद विद्यालय तयार झालं. हा ग्रीक राजा हा अत्यंत प्रश्न विचारणार, त्याला काही प्रश्नांना उत्तर मिळत नसायचे, परंतु मिलिंद ह्या ग्रीक राजाला तंतोतंत बरोबर मनाला, हृदयाला, सगळ्याला पटणारी उत्तर देणारा एक बुद्ध भिक्खू मिळाला. त्यांचं नाव आहे नागसेन. म्हणजे मिलिंद हा अत्यंत गुणग्राही, बुद्धिचक्षू असलेला राजा, त्याचं समाधान कुठं झालं? नागसेन नावाच्या बुद्ध भिक्खूकडे झालं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या विद्यालयाला, म्हणजे विद्यार्थी बनून त्यांनी प्रश्न विचारले म्हणून त्या विद्यालयाला मिलिंद नाव दिलं आणि विद्यालयाच्या परिसराला नागसेन नाव दिलं. आणि म्हणून त्यामागचा हा आणि त्यामागे ते मिलिंद प्रश्न तयार झाले. युवकांच्या बाबतीत आपण बोलत असतो, चळवळीमध्ये काम करत असताना आपण बोलत असताना तुम्हाला सांगतो, महात्मा ज्योतिराव फुले आणि टाटा उद्योग समूह 1869 साल लिहून घ्या, चुकीचं असेल तर माझा कान पकडा. 1869 ला टर्न ओव्हर काढला गेला, दोन्ही बाजूला टर्न ओव्हर काढला गेला. टाटा उद्योग समूहाचा टर्न ओव्हर जो आहे तो त्यावेळेस 20,000 होता 1869 ला, आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा टर्न ओव्हर होता 21,000 रुपये. टाटा उद्योग समूहापेक्षा श्रीमंत जर कोण असतील तर ते महात्मा ज्योतिराव फुले होते. आणि म्हणून चळवळीचं जर काम करायचं असेल तर आपलं अर्थकारण मजबूत असलं पाहिजे. 21,000 टर्न ओव्हर म्हणजे त्यावेळेस 1869 ला महिलांना विचारतो, सोनं कसं होतं माहिती? 13 रुपये तोळा.
त्यावेळेस सोनं होतं 13 रुपये तोळा आणि त्यावेळेस त्यांचा टर्न होता 21,000 रुपये. म्हणजे किती तोळं सोनं आलं? घरी गेल्यावर कॅल्क्युलेट करा. किती श्रीमंत असतील महात्मा ज्योतिराव फुले. अहो, त्यांनी कात्रजचा बोगदा निर्माण करणं, काही पूल बांधणे, त्यांची पुणा कॉन्ट्रॅक्ट कंपनी ही त्यांची स्वतःची कंपनी होती आणि एका बाजूला टाटा उद्योग समूह. शेवटी मला सांगायचं काय मित्र हो, जर आपल्याला चळवळीमध्ये काम करायचं असतं, आपल्याला कुठेतरी पुढे जायचं असतं, त्यावेळेस आपलं अर्थकारण आपलं मजबूत असणं हे अलीकडच्या काळामध्ये एक काळाची गरज ठरलेली. आज तुम्हाला समाजसेवा करायला सुद्धा पैसे लागतात भाऊ. राजकारण करायला, मी स्वतः राजकारण करत असताना मला पहिलं वाटलं चला समाजसेवा म्हणून राजकारणात जाऊ, अहो राजकारण जावे त्या काय म्हणतात जावे.